नमस्कार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन चिबड तसेच चोपनाळची असेल आणि पावसाचं पाणी जर आपल्या शेतामध्ये थांबत असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी साचते त्या ठिकाणच्या कपाशीवर परिणाम होणार आहे आणि त्यासाठी परिणाम होऊ नये यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या आहे. सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी पाणी साचत असेल तर ते पाणी आपल्याला आधी बाहेर काढणं महत्त्वाचं आहे. त्या पाण्याचा मार्ग मोकळा करणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून पाणी ते निघून जाईल. म्हणजे कितीही पाऊस झाला तर त्या ठिकाणी पाणी साचू नये अशा पद्धतीचा आपल्याला मार्ग काढायचा, जसं की या ठिकाणी काढत आहे. आणि असं जर पाणी साचत असेल, ज्यांची जमीन चिबाळ आहे किंवा चोपनाळ जे पाणी धरून ठेवत असेल तर अशा ठिकाणी जास्त जर पाऊस झाला तर कपाशी आपल्याला जे परिणाम होणार आहे तर त्या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की कपाशीचं म्हणजे आकस्मिक मर आल्यासारखं होणार, कारण की त्या अतिपावसामुळे कपाशीचं जे अन्नद्रव्य शोषण करण्याची क्रिया असते ते मंदावते, अन्नद्रव्य शोषण करू शकत नाही, त्या ठिकाणी झाड मंदावते आणि वाढसुद्धा होऊ शकत नाही. तर त्या ठिकाणी झाडाचे पानं म्हणजे जे कपाशीचं झाड आहे त्याचे पानं आपल्याला असे झिलमिल झाल्यासारखे, मररोग आल्यासारखे, खाली मान टाकल्यासारखे दिसू शकतात, तसेच लालसुद्धा होऊ शकते, त्याची वाढसुद्धा होणार नाही. तर या ठिकाणी आपल्याला एक उपाययोजना करायची आहे. सर्वप्रथम पाणी निघाल्यावर आपल्याला थोडाफार युरिया फेकू शकतो आपण कमी प्रमाणात, जेणेकरून पाणी सोकलं जाईल. आणि त्यानंतर आपल्याला ब्ल्यू कॉपर, कॉपर ऑक्सिक्लोराईड हे घटक आहे ते 50 ग्रॅम घ्यायचं आणि त्याचसोबत एक ऑर्गॅनिक घटक आपल्याला इफकोचं सागरिका घ्यायचा आहे. सीविड एक्स्ट्रॅक्ट 28% आहे. त्याच्याऐवजी तुम्हाला ते जर नाही मिळालं तर दुसरंसुद्धा घेऊ शकता. असं आपल्याला दोन मिश्र करू याची ड्रिंचिंग करायची आहे. कपाशीच्या बुडाशी जे आपल्याला ते 1 ते 1.5 कप सोडायचं आहे गोल राऊंडमध्ये आणि ते ड्रिंचिंग झाल्यावर आपलं झाड रिकवर होणार आहे. समजा आज जरी प्रादुर्भाव नाही दाखवला तर पाऊस साचल्या कारणाने त्याचा प्रादुर्भाव आपल्याला 8 दिवसांनी दिसणार परिणाम, झाडाची वाढसुद्धा थांबेल, लालसर पडू शकते किंवा मररोग आल्यासारखं सुद्धा होऊ शकते. त्या ठिकाणी जर आपण असं उपाययोजना केली तर हे झाड आपले रिकवर होईल आणि याची ग्रोथसुद्धा होणार आहे. तर एवढं करणं गरजेचं आहे.